Ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने एकोणीस जानेवारी रोजी शहरांमध्ये मंदिर आणि परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. तसेच आठवड्यातून एकदा प्रभागामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. रस्त्यावर बंद पडलेली वाहने यावर कारवाई करावी, तसेच वाहतूक शाखेला नोटीस द्यावी. शहरांमध्ये रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी. जीपीएस सिस्टीमनुसार घंटागाडीने कचऱ्याचे संकलन करावे. शहरातील फुटपाथ रस्त्याच्या बाजूची माती गोळा करावी. रस्ता दुभाजकामध्ये वाढलेले गवत काढून घेण्यात यावे. तसेच सीना नदी परिसरामध्ये स्वच्छता करण्यात यावी, असे आदेश आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अधिकारी कर्मचारी यांना दिले. मनपा घनकचरा विभागाच्या बैठकीत आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, उपायुक्त अजित निकत यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या आदेशाने नगर शहरांमधील पाचशे चाळीस धार्मिक स्थळांमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.